Aai's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला हॉटेलसारखे झणझणीत चिकन बनवून दाखवणार आहे. मी एक तार घेतली आणि त्याला कांदा सोलून लावला आणि भाजायला ठेवला. तो आता भाजायचा कांदा. नंतर कांदा भाजून झाल्यानंतर हा कांदा पूर्ण असा भाजून घ्यायचा. खोबरं पण भाजून घेते. खोबरं भाजून झाल्यानंतर बारीक तुकडे करून मिक्सरला बारीक. हे थंड झालेलं आहे कांदा आणि खोबरं, त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरला वाटण करायचं. त्याच्याबरोबर हे बाकीचं लागणारं साहित्य लसूण, शहाजिरी, दालचिनी, तमालपत्र, धणे, मिरी, लवंग. लवंग आणि मिरी मात्र थोडीशी घ्यायची कारण ते तिखट असतं. अद्रक, काजू, मगजबी, हे बेडगी मिरची पावडर कलर येण्यासाठी, अद्रक आणि तीळ. आता हे गरम मसाला थोडासाच घालायचा आणि आपलं घरचा मसाला केलेला काळा मसाला सोलापुरी आणि हे नारळ पाण्यातलं एकदम असं पातळ मलाई खोबरं निघालेलं ते, कारण ते आमटी घट्ट येण्यासाठी मी हे पातळ आमटीसाठी पण वापरणार आहे. हे वाटण होईपर्यंत तेल घालून चिकन वाफवायला ठेवायचं. आता याच्यामध्ये तमालपत्र टाकते, थोडीशी दालचिनीचे अख्खा खडा मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालते आणि यामध्ये थोडासा गरम मसाला. मग नंतर हे घालून बारीक गॅस ठेवायचा आणि चिकन त्यामध्ये घालायचं. आपोआप पाणी सुटतं आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता या तेलामध्ये मसाला घालायचा, वाटण केलेलं. अजून थोडंसं परतायचं, जास्त नाही. आता गॅसवर अगोदर थोडंसं परतलेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण याच्यामध्ये थोडंसं कमीच आहे. हे परतून घ्यायचं. तर त्याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर टाकते. आता यामध्ये गरम मसाला थोडासा घालायचा, अजून अगदी थोडाच घालायचा, जास्त पण नाही. हे थोडंसं परतून घ्यायचं.
आता हा मसाला परतलेला आहे चांगला. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, आपल्याला पाहिजे असेल घाला, कारण त्या ह्याच्यामध्ये पण घातलेलं असतं सुकं मटण. हळद मीठ लावून उकडलेल्या मटणात पण थोडंसं घातलेलं असतं, चिकन मटण काय असेल ते. आता काळा मसाला, माझा घरचा मसाला आहे हा, काळा मसाला घालायचा. झणझणीत पाहिजे असेल तर झणझणीत, कमी असेल तर कमी. आणि हे सर्व साहित्य असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत अजून थोडंसं. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे. आता यामध्ये हे उकडलेलं सुकं मटण घालायचं आणि थोडंसं परतून घ्यायचं अजून. हे बघा रंग किती छान कलर आलेला आहे. आता हे थोडा वेळ परतून घ्यायचं अजून. तुम्हाला रश्श्याचं चिकन दाखवते. आता पातेलं ठेवलं, त्याच्यात तेल घालते. तेल जरा थोडंसं जास्तच घालायचं, ज्याला पाहिजे तसं करा. आता हे वाटण, सुक्याला केलेलं वाटण तेच त्याच्यामध्ये ठेवलं. आता त्याच्यामध्ये अजून थोडंसं मी ॲड केलेलं आहे रश्श्यासाठी. हे वाटण घातलं. रश्श्यासाठी मी परत नंतर सुक्या खोबऱ्याचं दुसरं वाटण आहे, अद्रक लसूण आणि खोबरं थोडं वाटलेलं, आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीर याच्यामध्येच घातलेली आहे. हे सर्व साहित्य तेलामध्ये घालायचं. बेडगी मिरची पावडर तेलातच टाकायची. गरम मसाला तेलामध्येच घातला. आता हे सगळं परतून घ्यायचं थोडंसं तेल सुटेपर्यंत. आता थोडीशी हळद घालते, सुक्यामध्ये नाही घातली कारण मी मटणात घातली होती, पातळ रश्श्याला लागते. चवीनुसार मीठ घालते आणि हा काळा मसाला घालते आणि सगळं एकजीव करून थोडा वेळ एक 5 मिनिट परतू द्यायचं. तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर चव छान येते. यामध्ये मी अद्रक आणि लसूणची पेस्ट थोडीशी जास्त घातलेली आहे आणि सुकं खोबरं वाटून घातलेलं आहे. पातळ रश्श्याला लागतं.
हे बघा, आपलं आता सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. तोपर्यंत रश्श्याचं चिकन शिजतंय. मसाला चांगला परतून घेतलेला आहे. रश्श्याचं चिकन होईपर्यंत हे सुकं चिकन तयार झालेलं आहे. आता याच्यावर कोथिंबीर घालून ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. एकदम चविष्ट, माझ्या मुलांना खूप आवडतं. याची चव वेगळीच लागते. आता हे सगळं छान शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चिकन घालायचं आणि 5 ते 10 मिनिट चांगलं शिजू द्यायचं. हा झाला पातळ रस्सा, खायला खूप चविष्ट. एक 10 मिनिट झाकून ठेवते आणि शिजू देते, उकळी येऊ देते. हा तयार रस्सा. हे बघा, कलर किती छान आलेला आहे. खायला एकदम सुंदर टेस्ट, मस्त टेस्ट आहे याची. बोलू का? हे बघा, चिकन थाळी किती छान दिसते खायला. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.